मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आपली जबाबदारी घेतली असताना दोन उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतली आणि आता मंत्रिमंडळात कोण असणार आणि भाजपाच्या दबावाखाली कोणाला डच्चू देणार याची चर्चा असताना शिंदे गट, अजित पवार आणि भाजपाच्या मंत्रिमंडळाची यादी आपल्याकडे आलेली आहे. भाजपाचा प्रेशर असलेल्या शिंदे गटातून या दिग्गजांना वगळण्यात आलेलं आहे आणि नवीन नेत्यांचा मंत्रिमंडळात राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्रिपदी नियुक्ती केलेली आहे. ती यादी आपण संपूर्ण वाचूया. त्यामध्ये पहिली भाजपची यादी आपण बघू. रवींद्र चव्हाण डोंबिवलीचे आमदार, नितेश राणे, गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष, त्यानंतर अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ या पुण्याच्या भाजपा आमदार. यामध्ये तरुणांना सुद्धा नवीन संधी दिलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव राधाकृष्ण विखे पाटील, त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे, संजय कुटे, गिरीश महाजन, जयकुमार रावल, पंकजा मुंडे, अतुल सावे. यामध्ये पंकजा मुंडेंना सुद्धा मंत्रिपद देणार आहेत. त्यानंतर शिंदे गटाची यादी आपण बघूया. उदय सामंत, भरत गोगावले, तानाजी सावंत, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक. तानाजी सावंत यांचा मंत्रिमंडळात विस्तार अवघड आहे, परंतु त्यांचा सुद्धा शेवटच्या क्षणी विस्तारात समावेश होऊ शकतो. त्यानंतर पुढचं नाव आहे शंभूराजे देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर, संजय शिरसाट ही शिंदे गटाची यादी. त्यानंतर आपण बघूया अजित पवार पक्षाच्या नावाची यादी. छगन भुजबळ, आदिती तटकरे, हसन मुश्रीफ, दत्ता भरणे, धनंजय मुंडे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील ही अशी जम्बो मंत्रिमंडळ असणारी. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी शेवटच्या क्षणी यातील काही नावं वगळण्याची सूचनासुद्धा केलेली आहे. त्यामुळे तानाजी सावंत असतील, संजय राठोड असतील किंवा अब्दुल सत्तार यांना यातून वगळलं जाऊ शकतं. मित्रांनो, ही आहे यादी. तुम्हाला काय वाटतं, अजून कोणाचा समावेश या मंत्रिमंडळात करावा? आपण सुद्धा आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.